नमस्कार मंडळी, दीप्स होम किचनमध्ये तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे चिकन बिर्याणी. आणि चिकन बिर्याणीमध्ये काही जणांना त्यातली ग्रेव्ही जास्त आवडते, तर ग्रेव्ही जास्त होण्यासाठी या रेसिपीमध्ये मी काही टिप्स सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला मग झणझणीत मसालेदार चिकन बिर्याणीला सुरुवात करूया. यासाठी मी चिकन घेतलेलं आहे अर्धा के जी. त्याच्यामध्ये काही म बोनलेस पीसेस आहेत आणि हे एकदम स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. दोन लेग पीस आहेत. आणि आता ह्याच्यासाठी आपल्याला मसाला लागणार आहे. सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि लसूण घेतलेले आहे. दोन असे आपले लसणाचे हे असतात ना तसे घेतलेले आहेत. दोन लसणाचं मी एवढे सारे लसूण घेतलेले आहे आणि मोठा अद्रकचा तुकडा घेतलेला आहे. आता हे सगळे आपल्याला पेस्ट करून घ्यायचे, एकदम बारीक पेस्ट करून घ्यायचे आहे. थोडंसं पाणी टाकून करायचं आहे, एकदम हलकंसं पाणी. आता आपण चिकन मॅरिनेट करायला सुरुवात करूया. तर यासाठी जे अद्रक, लसूण आणि मिरचीची पेस्ट केलेली त्यातला आपण दोन टेबलस्पून याच्यामध्ये घेणार आहोत. एक कप दही घेऊया आणि याच्यामध्ये biryani masala three four tablespoon घेतलेला आहे. हे सगळे मसाले आहेत. लाल मिरची पावडर आपल्याला टाकायची एक टेबलस्पून, धणा पावडर थ्री फोर टेबलस्पून, जिरा पावडर ते हाफ टेबलस्पून आणि हळद पावडर हाफ टेबलस्पून, गरम मसाला जो आपल्याकडे असेल तो हाफ टेबलस्पून वापरायचा आहे. आपल्याकडे जर कसुरी मेथी असली ती थोडीशी टाकायची, एक टेबलस्पूनपर्यंत टाकायची. आणि आता याच्यामध्ये थोडंसं आपण अर्धा लिंबू पिळून टाकणार आहोत आणि मग व्यवस्थित एकत्रित करून आपल्याला हे मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. एक तासासाठी तरी मॅरिनेट करायला मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि मग मॅरिनेट करायला ठेवा. आता इथे जोपर्यंत मॅरिनेट होत आहे तोपर्यंत आपण कांदा फ्राय करून घेऊया. हे इथे मी तीन मोठे कांदे घेतलेले आहेत आणि हे जाडसर बारीक असे चिरून घेतलेले आहेत, एकदम बारीक. आणि मग हे कपड्याने याचं पाणी आपल्याला पूर्णपणे काढून टाकायचं आहे, कपड्याने पुसून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता त्यातलं पाणी आता निघालेलं आहे, सुक्कं झालेलं आहे कपड्याने पुसल्यामुळे. आणि आता इथे आपण कांदा फ्राय करायला घेऊया. आपला जेवढा कांदा असेल तेवढा आपल्याला इथे ऑइल टाकायचं आहे आणि ऑइल एकदम गरम झाल्यानंतर, पूर्ण गरम झाला की मग आपल्याला याच्यामध्ये सगळं कांदा टाकायचा आहे. थोडं थोडं पहिला कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. ब्राऊन होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. त्यातलं पाणी काढल्यामुळे आपला कांदा व्यवस्थित फ्राय होऊन निघतो, हे तुम्ही पाहू शकता. आता आपला कांदा ब्राऊन व्हायला आलेला आहे आणि पटकन शिजला जातो. पाणी काढल्यामुळे तो पटकन शिजला पण जातो आणि पटकन फ्राय होतो, त्याला वेळ जास्त लागत नाही. तर त्यासाठी आपल्याला त्यातलं पाणी पूर्ण काढायचं आहे. हे तुम्ही पाहू शकता. आता आपला कांदा अशा प्रकारे आपल्याला सगळा कांदा फ्राय करून घ्यायचा आहे.
आता इथे आपले सगळा कांदा फ्राय करून झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. थोडंसं जास्त एक्स्ट्रा लाल झालं आहे. तुम्हाला जर जास्त लाल आवडत नसेल तर तुम्ही थोडं कमी लाल केलं तरी चालेल. आता इथे मी बासमती तांदूळ घेतलेला आहे, दावत बासमती दोन कप घेतलेला आहे आणि स्वच्छ धुवून ते आता पंधरा मिनटं भिजत ठेवणार आहे. आणि आता इथे आपण चिकन जो मॅरिनेट केलेला ना तो फ्राय करणार आहोत. तर फ्राय करण्यासाठी इथे मी ऑइल टाकलेलं आहे पॅनमध्ये तीन टेबलस्पून. ऑइल गरम झाल्यानंतर आपण हे मॅरिनेट चिकन आहे ना ते फ्राय करूया, फ्राय करायला ठेवणार आहोत. हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला फ्राय करून नसेल चिकन घ्यायचं असेल तर तुम्ही डायरेक्ट पण शिजवू शकता, पण हे फ्राय करून घेतल्यानंतर अजून चिकन बिर्याणीला टेस्ट भारी येते. आता हे दुसऱ्या साईडला आपण तांदूळ शिजवणार आहोत. आता तांदूळ शिजवण्यासाठी आपल्याला काही खडे मसाले लागणार आहेत. त्याच्यामध्ये जिरा एक टेबलस्पून घेतलेला आहे, दोन तेजपत्ते, दोन का मोठी इलायची घेतली आहे, दोन दोन तीन छोटी इलायची, हिरवी इलायची असते ती, दालचिनी आणि याच्यामध्ये आपण लिंबू टाकणार आहोत. लिंबू हे तांदूळ आपला सुटसुटीत होण्यासाठी. आणि ह्याच्यामध्ये मी थोडंसं ऑइल टाकलेलं आहे आणि मीठ टाकलेलं आहे. ऑइल आणि मीठ मी नंतर टाकलेलं आहे, ते व्हिडिओमध्ये दाखवायचं राहून गेलं. आता हे आपल्याला चांगली उकळी आल्यानंतर मग याच्यामध्ये आपल्याला तांदूळ टाकायचा आहे. तांदूळ शिजण्यासाठी जर तुमच्याकडे मोठा पातेला असला तर खूपच चांगला मोठ्या पातेल्यामध्ये वापर करा, तर तांदूळ आपला मस्तपैकी शिजेल आणि पाणी जास्त ठेवा त्याच्यामध्ये, मग तांदूळ व्यवस्थित मोकळे मोकळे होतील. आणि ते आपल्याला सेवन्टी फाय टू एटीपर्यंत एटी पर्सेंटपर्यंत शिजवायचं आहे, एकदम प्रॉपरली शिजवायचं नाही. आता इथे आपलं चिकन एक साईड फ्राय झालेलं आहे, आता दुसरी साईड आपण टर्न करून घेणार आहोत. आणि हे चिकन थोडंसं शि हे चिकन पण जास्त आपल्याला शिजवायचं नाही, थोडंसं शिजवायचं. आता हे चिकन इथे थोडंसं शिजून झालं. आता आपण आपला तांदूळ पाहूया. तांदूळ पण आपला इथे सेवन्टी फाय टू एटी पर्सेंटपर्यंत शिजलेला आहे. आता तुम्ही पाहू शकता सेपरेट असं झालेलं आहे. आता आपण बिर्याणी दम द्यायला घेऊया. यासाठी मी कढई घेतलेली आहे नॉनस्टिकवाली. जर तुमच्याकडे मोठा भांडा असला, जास्त माणसं असली तर तुम्ही थोडं मोठं भांडं घ्या. हे चार लोकांची बिर्याणी होती त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये या कढईमध्ये प्रॉपरली बसलं. तर यासाठी मी कढई ठेवलेली आहे गॅसवरती आणि तीन टेबलस्पून ऑइल घेतलेला आहे, दोन टॅमॅटो घेतलेले आहेत उभे चिरून आणि मग जो फ्राय केलेला कांदा आहे ना तो याच्यामध्ये टाकलेला आहे. कांदा टाकल्यामुळे जे मी तुम्हाला सांगितलेलं स्टार्टिंगला, आपल्याला जर ग्रेव्ही वाढवायची असेल तर याच्यामध्ये कांद्याची क्वांटिटी वाढवायची असते. कांदा आपल्याला जेवढा फ्राय कांदा आपण जेवढं जास्त टाकणार तेवढी आपली ग्रेव्ही भारी पण होते आणि मसाला पण आपला चांगला होतो आणि क्वांटिटी पण आपली ग्रेव्हीची जास्त होते. आता कांदा टाकल्यानंतर त्याच्यामध्ये मी अद्रक आणि लसूणची पेस्ट केलेली ती दोन टेबलस्पून टाकलेली आहे. आता याच्यामध्ये आपण सगळे मसाले टाकणार आहोत.
आणि मग मसाले टाकल्यानंतर आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मसाले चांगले एकजीव करून घेऊया. मग याच्यामध्ये हाफ कप दही टाकणार टाकणार आहोत. दही टाकल्यानंतर आपल्याला कमी गॅसवरती हे व्यवस्थित चम्मचने हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून तो दही फुटला नाही पाहिजे. कमी मंद आचेवरतीच आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आपलं. आणि यासाठी आता याच्यामध्ये मी जो आपण चिकन मॅरिनेट केलेला तो त्यातला थोडा मसाला उरलेला ना, तो मसाला या ग्रेव्हीमध्ये आपण ॲड करणार आहोत. तर तो मसाला याच्यामध्ये टाकूया आणि या ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेऊया. आता हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये मी ते दुसरं आपण जे चिकन फ्राय केलं त्यातला जो ऑइल असतो तो पण याच्यामध्ये टाकणार आहे, जेणेकरून तो वेस्ट जाऊ नये, तो त्याच्यामध्ये मिक्स होऊन जाईल. आणि हे सगळं आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि मग त्याच्यामध्ये फ्राय केलेले चिकन टाकूया. जर तुम्ही फ्राय की चिकन नाही केलं, मग ते मॅरिनेट केलेलं तुम्ही डायरेक्ट असं शिजवलात तरी चालेल. कांदा आणि टॅमॅटो फ्राय केल्यानंतर डायरेक्ट हे टाकून हे शिजवलं तरी चालेल. आता हे सगळं मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आणि आता ह्याच्यावरती आपल्याला मिक्स झाल्यानंतर आपल्याला जे तांदूळ आपला शिजलेला तांदळातलं पूर्णपणे पाणी काढून टाकायचं आहे आणि मग थोडंसं थंड झाल्यानंतर मग ते याच्यामध्ये टाकायचं आहे. एकदम थंड होऊन नाही द्यायचं आहे, थोडंसं नॉर्मल थंड झाल्यानंतर मग ह्याच्यावरती स्प्रेड करायचे आहे तांदूळ. आता याच्यावरती घी टाकणार आहोत, एक टेबलस्पून असं वरून असं स्प्रेड करणार आहोत. आणि मी थोड्या वेळासाठी थोडंसं दोन टेबलस्पून दूध घेतलेलं आणि त्याच्यामध्ये केसर टाकून ते भिजत ठेवलेलं अर्धा तास. आणि मग याच्यावरती आपण कोथिंबीर आणि आपल्याकडे जर पुदिनाचे पत्ते असेल ते पण टाकायचे, अजून बिर्याणीची टेस्ट वाढते. आणि मग जो फ्राय कांदा आहे तो याच्यामध्ये टाकणार आहोत आणि थोडीशी एक दोन मिरच्या मध्ये चिरून टाकणार आहोत. आता हे आपल्याला तीस मिनटासाठी तरी दमाला द्यायचं आहे. जो ह्याच्यामध्ये जो लीड असते ना, जो झाकण असतं त्याच्यावरती होल असतं, तर ते बंद करा, वाफ जाऊ नये म्हणून ते बंद करण्यासाठी मी थोडंसं कागद लावलेलं आहे त्याच्यावरती. आता ही आपली बिर्याणी दम देऊन एकदम तीस मिनटानंतर ही झालेली आहे. तुम्ही पाहू शकता आपला तांदूळ पण कसं असं सेपरेट झालेला आहे आणि बिर्याणीचं तुम्ही कलर तर आता पाहणारच. मी डिशमध्ये जेव्हा सर्व करायला घेणार आहे तेव्हा तुम्ही पाहा तुम्ही पाहू शकता कशी परफेक्ट अशी बिर्याणी आपली झालेली आहे.
तर ही सर्व करण्यासाठी आपली बिर्याणी एकदम रेडी झालेली आहे. तांदूळ तुम्ही पाहू शकता कसा मोकळा झालेला आणि अख्खाच्या अख्खा तांदूळ आहे. ही बिर्याणी तुम्ही कोशिंबीरबरोबर किंवा आपला जो सलाड असतो कांदा, टॅमॅटो आणि काकडीसोबत मस्त एकदम झक्कास झणझणीत बिर्याणी आपली खायला एकदम रेडी झालेली आहे. तर मंडळी, रेसिपी तुम्हाला कशी वाटली? ग्रेव्ही एकदम खास बनवण्यासाठी टिप्स तुम्हाला सांगितलेले आहे. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.